नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक शहबाज शेख यांची रिपोर्ट. आज दिनांक बावीस सितंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस. नांदुरा प्रभाग एक मध्ये लोकांचा स्फोटक संताप. पाचशे रुपये अधिक दहा रुपयांचे कुपन देणारे माजी काँग्रेस नगरसेवक उघडे पडले. नांदुरा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होताच प्रभाग क्रमांक एक मध्ये एक स्फोटक आणि धडकी भरवणारी लोकप्रतिसादाची लाट उसळली आहे. सिद्दीकिया नगर, शाहीन कॉलनी आणि रेल्वे गेट मागील मुस्लिम बहुल भागातील नागरिकांनी जुन्या व माजी काँग्रेस नगरसेवकांविरोधात उघड, थेट आणि आक्रमक बहिष्कार पुकारला आहे. पोस्टरवर दहा रुपयांची नोट, सावधान, आमच्यावर पैशांचे कुपन चालत नाही. शहरात सर्वाधिक चर्चेत असलेली पोस्टरबाजी, मोठ्या अक्षरात उठून दिसणारा संदेश, जुन्या नगरसेवक सावधान आणि खाली चिटकवलेली दहा रुपयांची नोट. नागरिकांनी दाखवलेला हा प्रतिकात्मक बहिष्कार सोशल मीडियावरही वणव्यासारखा पसरला आहे. खरा मुद्दा अधिक गंभीर. निवडणुकीत पाचशे रुपये आणि दहा रुपयांचे कुपन देतात. निवडणूक संपताच म्हणतात, जे झालं ते झाला. स्थानिकांच्या मते जुन्या माजी नगरसेवकांकडून गेल्या निवडणुकांमध्ये अशी विचित्र स्कीम राबवली जात होती. प्रत्येक घराला पाचशे रुपये, त्यासोबत दहा रुपयांची एक नोट, जी कुपन म्हणून दिली जायची. पण निवडणूक संपली की भूमिका बदलायची. पैसे दिले, आता काम झालं. कुपन, नोट आता परत मिळणार नाही. जे झालं ते झाला, पुढे बोला. हा उपहासात्मक आणि लोकांचा अवमान करणारा संवाद आज प्रभागातील संतापाचा खरा कारण बनला आहे. दहा वर्षे सत्ता, तरी शून्य कामगिरी. मुस्लिम बहुल भागातून उफाळलेली सर्वात मोठी नाराजी. दहा वर्षे काँग्रेसची सत्ता, माजी नगरसेवकांचे कार्यकाल सलग, पण भागातील नागरिकांची तक्रार, रस्ते मोडकळीस, गटारांची दयनीय अवस्था, पाण्याचे हाल, स्वच्छतेचा अभाव, गल्ली नाले तसेच. सत्ता होती, पण आम्ही विसरलो गेलो, असा लोकांचा आवाज आहे. प्रभाग क्रमांक एक पूर्ण खदखदतोय. दोन माजी नगरसेवकांवरही बहिष्काराची हवा. या बहिष्काराचा झटका फक्त एका व्यक्तीवर नाही. प्रभाग एक मधील दोन्ही जुन्या माजी नगरसेवकांविरोधात वातावरण पेटले आहे. शहरात यावर मोठी चर्चा. यावेळी दहा रुपयांचे कुपन चालणार नाही. निवडणुकीचा सगळा खेळच बदलण्याची चिन्हे. लोकांची नाराजी थेट मतदानपेटीत उतरणार. या अनोख्या, थेट आणि बेधडक बहिष्कारामुळे प्रभाग क्रमांक एकची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार हे स्पष्ट झाले आहे. राजकीय वर्तुळात तुफान चर्चा. नांदुरा प्रभाग एक मध्ये यावेळी इतिहास घडणार.